मग त्यांचं लक्ष या वक बोर्डाच्या संपत्तीकडे आता हे विकलं आहे आणि त्यासाठी त्यांनी हे विधेयक आणले सगळ्या देश विकून झाल्यावरती त्याला वक्फ बोर्डाची संपत्ती दिसली दोन लाख कोटींची मग ते आपल्याच माणसाला मिळायला पाहिजे आणि मग त्यांनी हे वक बोर्डाचं विधेयक सुधारणा विधेयक द्यायच्या नावाखाली या संपत्तीचा गोरगरीबाला काय फायदा होणार मुसलमानांना आहे ना, है ना। भविष्यामध्ये या सगळ्या संपत्त्या भारतीय जनता पक्षाच्या संबंधित उद्योगपतींच्या किंवा त्यांच्या नेत्यांच्याच घशात जाणार आहेत हे सत्य आहे पण हिंदुत्वाचं नाव द्यायचे आणि गिळायचे बाकी काही त्यावरून हिंदुत्वाचा आपल्यावरही टीका करण्याची प्रयत्न करू द्या ना माझ्यावर टीका करायला त्यांच्याकडे आहे का सत्य बोलणाऱ्या माणसावरती चिखल उडवणार हल्ले करणार मी जे बोलतोय ते खरं आहे का खोट आहे आणि आत्ता सांगावा माझ्यासमोर अमित शहा लोकसभेतल्या भाषणात सांगितलं ना तुम्ही भाषण पत्रकार ऐकलं पाहिजे त्यांचं त्याचा उल्लेख मी राज्यसभेत केला अमित शाह असं म्हणाले कि दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या मशीदे आहेत मदरसे आहेत दर्गे आहेत आम्ही त्यांना हात लावणार नाही किती महामचा आम्ही त्यांना हात लावणार नाही पण रिक्त जमिनी आम्ही विकू आणि गरीब मुसलमाना पैसे देऊ शकत म्हणजे रिक्त जमिनी विकण्याचा विषय त्यांनी काढलेला आहे म्हणजे खरेदी विक्री आली बात आ गई आग हे त्यांच्या डोक्यातला मळमळ जे आहे पोटातली बाहेर आहे बेचेंगे देश बेचेंगे और वक की प्रॉपर्टी बी बेचेंगे हे अमित शहाने स्पष्ट केलं आहे म्हणजे आम्ही जे म्हणतोय त्याच्या नावाखाली तुम्ही देश विकला आता वर्क बोरडा त्या प्रॉपर्टी विकत आहे भविष्यात चर्चेस म्हणजे ख्रिश्चनांच्या प्रॉपर्ट्या विकतील जैनांच्या प्रॉपर्ट्या विकतील पारशांच्या प्रॉपर्ट्या विकतील यांना फक्त विकायचं बेचण्या भारतीय जनता पक्षाची जी स्थापना आहे ती आमच्या समोर जाते जनता पक्षाच विघटन झाल्यावर एकोणीसशे अठ्याहत्तर साली त्यानंतर या पक्षाची स्थापना आणि मूळ शिवसेना जी आहे ही भारतीय जनता पक्षाला सिनियर आहे आमचा जन्म त्यांच्या आधी झाला शिवसेनेचा साठच्या दशकात आणि अठ्याहत्तर साली जन्माला त्याच्यामुळे आमच्या समोर राज्य जन्म झालेला आहे पण तेव्हा एका उदात्त हेतून ह्यांचा जन्म झाला जन्म ज्यांनी जन्माला ज्यांनी घातलं हा पक्ष त्यात सारखे बिचारे तुरुंगात आहेत लालकृष्ण पक्षाचे संस्थापक मुरली मनोहर जोशी अटलजी गेले आणि आता पक्षात दुसऱ्या लोकांनी आयटॅक केलाय हा खरा भारतीय जनता पक्ष नाही असं मी सांगितलं शिवसेनेचे नेते दे दीपक केसरकर यांनी एक दावा केला की महाविकास आघाडी असताना ज्या वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत भेट घडून आणण्याचा मी प्रयत्न केला होता त्याची कबुली दीपक केसरकर मोदींची भेट घडवू शकतात का कोण दीपक केसरकर को। ते मोदींची भेट उद्धव ठाकरे घडवणार ज्या ठाकरे कुटुंबाशी मोदींचे वर्षानुवर्षाचे संबंध आहेत तर केसरकरांची गरज आहे जे उद्धवजी नरेंद्र ना फोन करून नरेंद्र भाई, हो भाई कैसे नरेंद्र हो भाई किंवा कैसे उद्धव भाई हे जे नातं तेव्हा होत तर केसरकर मुळे होते का केसरकर किती झाले हिंदुत्ववादी आणि भाजप काही फोटो बोलायचं पतंगुडाचे दीपक केसरकर आम्हाला केसर कराची गरज पडते का मोदींची भेट घ्यायला मला सांगा तुम्हाला तरी का ठाकरे कुटुंबाने मोदींचे संबंध ठीक आहे आता आमच्यात मतभेद आहे पण संबंध आज केसरकर सारख्या माणसांची जर गरज लागली असेल आम्हाला तर आम्हाला राजकारण सोडलं पाहिजे शिंदे दूर होतील काही काळानंतर राजकारण काही शक्य असत कसं काय शिंदेच काय शिंदेचा साताऱ्यातील ड्रीम प्रोजेक्ट जो आहे तो थांबवण्यात आला आहे मी कसं काय त्याच्यावरती मत व्यक्त करून काय प्रोजेक्ट करायचं एकनाथ शिंदेच ड्रीम प्रोजेक्ट एकच होत ते म्हणजे शिवसेना फोडाई आणि मोदींच्या पायाशी नेऊन ठेवायची त्यांच्या ड्रीम प्रोजेक्ट होत बाकी माहीत नाही पण शिंद्यांच्या त्या ड्रीम प्रोजेक्ट काय काही त्याला सफलता ना मिळाली नाही शिवसेना मजबूतीनं उभे अजून ठीक आहे आमदार खासदार किती असते शिवसेना फार उभे आहे आणि त्यांचा जो पक्ष आहे ते सहा ज्यावरूनच त्यांनी उद्धव ठाकरेंवरती टीका केलेली आहे ते म्हटले म्हटलं तर चालेल का युज अँड शो मध्ये मध्ये बाळासाहेब ठाकरे आहेत तीन त्याच काय ते काढता येणार नाही का आहे, ना। ना। तो तो बाप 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 आहे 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 मध्ये ब ब ना काय तोपर्यंत हे संस्थी काही करू शकत नाहीकडून दुसऱ्या कर्मचाऱ्यांना मराठी पुस्तक देण्यात आले किंवा त्यांचा ऑनलाईन कला ता� बघा असे खेळायचं पत्र आहे पाहिजे लोक कंटाळले चला थँक्यू वडिलांच्या आदरपणासाठी विकलं असं चंद्रकांत पाटील म्हणाले मला माहित मला माहित देवेंद्र फडणवीस देशातले खूप श्रीमंत राजकारणी या समोर महाजनी होते असं म्हणायचे आता सध्या ते आहेत असं लोक सांगतात त्याशिवाय काय भाजपा चाललाय एवढा ठीक आहे असो ते मराठी माणूस आहे श्रीमंत झाला पाहिजे मग ते फडणवीस असतील आता एखादा साधा कार्यकर्ता असेल साहेब भारतीय जनता पक्षाने गरिबीवर बोलू नाही भारतीय जनता पक्षाने या निवडणुकी जेवढा खर्च केलेला आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा आता अर्थसंकल्प पूर्ण होतो साहेब कबरीवरनं गेल्या काही दिवसांपासून वादळ सुरू आहे मात्र महापुरुषांची जी स्मारक आहे विशेषतः वाडे आहेत चांदवडचा रंगमाल अक्षरशः धुळकात पडलाय पस्तीस चाळीस वर्ष झाले काम पूर्ण होत नाहीये पुरातत्व खात्याकडनं उदासीनता लोकप्रतिनिधींची उदासीनता दिसते एका बाजूला अशा स्वरूपाचं राजकारण ज्यांच्या नावानं आपण करतोय त्यांच्याच स्मारकांकडे दुर्लक्ष होत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही काम फार आवडीने करत असत निवडणूक आल्या की सरकारकडे यासाठी स्वतंत्र खाता आणि स्वतंत्र बजेट आहे बजेटचं काय होतं ते पाहायला पाहिजे चला थँक्यू